भारतीय संघाने 10 वर्षांचा ICC ट्रॉफीचा दुष्काळ संपवत भारताने T20 विश्वचषकाचे जेतेपद पटकावले आहे. SuryakumarYadav चा अखेरच्या षटकातील झेल आणि जसप्रीत बुमराहच्या भेदक गोलंदाजीसह भारत T20 champion ठरला. भारताने रोमहर्षक सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव करत अंतिम सामन्यात आश्चर्यकारक विजय मिळवला आहे. RohitSharma, HardikPandya भारताच्या सर्वच खेळाडूंच्या डोळ्यातून विजयाश्रू आले. शेवटच्या षटकाच्या शेवटच्या चेंडूपर्यंत रंगलेल्या रोमहर्षक सामन्यात टीम इंडियाने 140 कोटी भारतीयांचे स्वप्न साकारले. 2007मध्ये MS धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ चॅम्पियन बनला होता. त्यानंतर रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाने विजय मिळवत सर्वांचे स्वप्न साकारले. सामन्यातील अखेरच्या षटकात HardikPandya ने दमदार गोलंदाजी केली. भारताला विजयासाठी 6 षटकात 16 धावांची गरज होती, तर मैदानात मिलर आणि केशव महाराजची जोडी होती. हार्दिकने फुलटॉस चेंडू टाकला, जो मिलरने जोरदार फटका लगावला, पण सीमारेषेवर उभा असलेल्या सूर्याने आश्चर्यकारक झेल टिपला आणि भारताच्या दिशेने सामना फिरवला. बुमराहने भेदक गोलंदाजी करत पुन्हा एकदा भारताच्या विजयाच्या आशा वाढवल्या. या षटकात बुमराहने चौथ्या चेंडूवर यान्सनला क्लीन बोल्ड केले. या सामन्यात एकेकाळी दक्षिण आफ्रिकेच्या संघाचा विजय निश्चित दिसत होता. त्यानंतर जसप्रीत बुमराहने 16व्या षटकात केवळ 4 धावा दिल्या आणि 18व्या षटकात केवळ 2 धावा दिल्या. मार्को यान्सनची विकेटही घेतली. त्यामुळे भारतीय संघाने या सामन्यात पुनरागमन करण्यात यश मिळवले आणि तेथून आफ्रिकन संघावरही दडपण आणले. अर्शदीप सिंगने 19व्या षटकात 4 धावा दिल्या, तर हार्दिकने शेवटच्या षटकात केवळ 8 धावा देत टीम इंडियाला 7 धावांनी विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. 177 धावांच्या प्रत्युत्तरात दक्षिण आफ्रिकेच्या संघाला 20 षटकात 8 विकेट गमावून केवळ 169 धावा करता आल्या आणि भारतीय संघाने 7 धावांनी सामना जिंकला. टीम इंडियाच्या गोलंदाजांनी अप्रतिम कामगिरी केली. ArshdeepSingh, HardikPandya आणि JaspritBumrah हे टीम इंडियाच्या विजयाचे सर्वात मोठे हिरो ठरले. ArshdeepSingh आणि JaspritBumrah यांनी 6पेक्षा कमी इकॉनॉमीवर धावा दिल्या आणि 2-2 विकेट घेतल्या. त्याचवेळी हार्दिक पांड्याने 20 धावात 3 विकेट घेतले. प्रथम फलंदाजी करताना टीम इंडियाने 20 षटकात 7 गडी गमावून 176 धावा केल्या. संथ खेळपट्टीवर पॉवर प्लेमध्ये 3 बाद 34 धावा अशी परिस्थिती असताना भारतीय फलंदाजांनी दमदार पुनरागमन केले आणि T20 विश्वचषकाच्या फायनलमध्ये सर्वोच्च धावसंख्या केली. या इनिंगमध्ये Virat Kohli ने टीम इंडियासाठी सर्वाधिक धावा केल्या. Virat Kohli ने 49 चेंडूत 76 धावा केल्या. या दरम्यान त्याने 6 चौकार आणि 2 षटकार मारले. फायनल जिंकल्यानंतर हा माझा शेवटचा T20 विश्वचषक होता. पराभव झाला असता तरी मी निवृत्ती जाहीर करणार होतो.
पुढच्या पिढीच्या हातात जबाबदारी देण्याची वेळ आली आहे. ICCची ट्रॉफी जिंकण्यासाठी बराच वेळ लागला, कारण रोहितला 9 वर्ल्ड कप वाट पाहावी लागली. माझा तर हा सहावाच वर्ल्ड कप होता. त्यामुळे या वर्ल्ड कपसाठी खऱ्या अर्थाने तो पात्र होता, असं ViratKohli म्हणाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही टीम इंडियाला शुभेच्छा दिल्या आहेत. RohitSharma, ViratKohli, टीम इंडिया आणि संपूर्ण भारतामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.